सर्वप्रथम दुर्गाडी मातेला वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पाऊल खुणा उमटल्या त्या कल्याणच्या भूमीत आपल्याला पुन्हा एकदा इतिहास घडवायचा आणि म्हणून आजच्या प्रचार सभेला उपस्थित खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब, अरविंद मोरे, नाना सूर्यवंशी, रवी पाटील, निलेश शिंदे, देवानंद भोईर, सर्व मान्यवर आणि सर्व व्यासपीठावरील शिवसेना भाजपा महायुतीचे सर्व उमेदवार आणि माझ्या जमलेल्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणींची संख्या तुफान आहे आणि इथंच नाही, महाराष्ट्रात सगळीकडे लाडक्या बहिणींचा प्रतिसाद प्रचंड आहे, लाडक्या भावांचाही आहे.
त्यांना बोल ना, त्यांना ते ठेवतील ते.
मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं आपले आभार मानतो. आणि मी नेहमी सांगतो, यापूर्वी असं चित्र कधी पाहिलं नव्हतं, परंतु आता जे पाहतोय आणि अनुभवतोय हे सर्व उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांच्या, ज्या उमेदवारांच्या पाठी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. हे गणित आता दृढ झालेलं आहे. मी विधानसभेत त्याचा अनुभव घेतला आहे आणि विधान आपल्या नगर परिषद निवडणुकीत देखील घेतला आणि पुन्हा महापालिकेत देखील हाच अनुभव घेतोय. लोकसभा आपण जिंकलो, विधानसभा आपण जिंकलो, नगर परिषदेत हॅट्रिक मारली आणि आता या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला चौकार मारायचा आहे. मारायचं ना?
आणि म्हणून पुन्हा एकदा या कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा, डौलाने फडकवायचा आहे. महायुतीच्या वीस जागा यापूर्वीच बिनविरोध आल्यात. विरोधकांचा सुपडा साफ या पंधरा तारखेला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कसे बिनविरोध आले? कोर्टात चालले, निवडणूक आयोगाकडे चालले. अरे तुमच्याकडे उमेदवारच नाही तर आमची काय चुकी आहे त्याच्याकडे? उमेदवार नाही. उमेदवारांनी बघितलं हे पॅनल मजबूत आहे, हे पॅनल मेजॉरिटीने येणार, मग मी कशाला उभा राहू? बरं, त्यांच्या मागे त्यांचे नेते उभे राहत नाही. नगर परिषदेत तर महाविकास आघाडीचं कोण दिसलंच नाही. सगळ्यांना वाऱ्यावर राम भरोसे सोडून दिलं. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये साठ पेक्षा जास्त बिनविरोध या महापालिकेचे नगरसेवक महायुतीचे आले आणि म्हणून एक ही विजयाची नांदी आपल्याला पाहायला मिळते आहे. विजयाला सुरुवात झालेली आहे आणि कल्याण डोंबिवली तर इतिहास घडवायचाच आहे. कल्याण डोंबिवलीकरांनी बिनविरोध देऊन त्यांचा बँड वाजवलेलाच आहे. आता डब्बा गुल पंधरा तारखेला करायचा आहे. करणार ना पक्का? काही जण आपल्याला दररोज टीका करतात, सगळ्यांवर करतात, प्रधानमंत्र्यांनाही सोडत नाही, मुख्यमंत्र्यांना करतात. एकनाथ शिंदे तर रोज लागूच आहे, सकाळ संध्याकाळ टोमणे, शिव्या, आरोप. मी त्यांना एवढंच सांगतो, दूसरों का सहारा लेकर तैरने वाले लोग हमें डुबाने की कोशिश कर रहे हैं. पण या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद माझ्या मागे आहे तोपर्यंत मला कसली चिंता बिलकुल नाही. मी कोणालाही घाबरत नाही. मी जे करतो ते खुलेआम करतो. या देशाने, महाराष्ट्राने दोन हजार बावीस ला पाहिलंय, सर्जरी करायची सर्जरी, इंजेक्शन द्यायचं इंजेक्शन, ज्याला गोळी द्यायची त्याला गोळी. इथे खासदार डॉक्टर बसलेला आहे, पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो. त्याचा अनुभव तुम्हाला आहे, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही. आणि म्हणून किती कोणी आरोप केले, टीका केली तरी मी त्या टीकेला टीकेने उत्तर देणार नाही. आरोपाला आरोपाने नाही तर कामातून उत्तर देणार, कामातून.
कारण आपण काम करणारे लोक आहोत, काम करणारे लोक आहोत आणि म्हणून सत्तेसाठी, खुर्चीसाठी कधीही बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा आम्ही करणार नाही, बिलकुल करणार.
आजपर्यंत तुम्ही माझ्या भरपूर ॲड्स बघितल्यात आणि कंटाळले असाल की किती वेळा माणूस आमच्या ॲडवरती येतोय, आमच्या फीडवरती येतोय दर.
युतीचे जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे. काही लोकांनी निवडणुकीतून पक्षासाठी माघार देखील घेतली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. इथं समोर मोहन उगले बसले, इतरही लोक आहेत. असे कार्यकर्ते शिवसेनेला, महायुतीला मिळाले ते आमचं नशीब आहे. कार्यकर्ता जपायचा असतो, कार्यकर्ता जगवायचा असतो, कार्यकर्त्याच्या सुखदुःखात धावून जायचं असतं. ते काम आम्ही करतोय. आणि म्हणून काही लोक म्हणतात या ठिकाणी घरी बसून सरकार चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालवता येत नाही, त्याला फेस टू फेस जावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये लोकांचा संवाद साधावा लागतो, लोकांची गाराणी ऐकून घ्यावी लागतात आणि ती सोडवावी लागतात. काही लोक फक्त मुंबई के मुंबई धरून बसले, बाकी महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलंय. मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहणारे काही लोक आहेत, त्यांचा समाचार मुंबईच्या सभेत मी घेईन. परंतु या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये परंतु या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये कामाची पोचपावती या महायुतीला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचा डोळा तिजोरीवर नाही, आमचा डोळा विकासावर आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यावर आहे. या कल्याण डोंबिवलीच्या विकासावर आहे, या राज्याच्या विकासावर आहे. आमचं लक्ष या सर्वसामान्य माणसाच्या प्रगतीवर आहे आणि म्हणून आम्हाला त्याची चिंता नाही. देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणाले होते, ही करप्शन आणि कन्फ्युजन झालेली युती आहे. गोंधळलेल्या आणि धास्तावलेल्या लोकांचा काहीतरी केमिकल लोचा झालाय वाटतंय, कारण काही समजत नाही. अवसान गळाल्यासारखा विरोधक या ठिकाणी आपल्या महायुतीचं काम बघून धास्तावलाय, पायाखालची वाळू सरकली आहे, परंतु महायुती जिंकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, कारण आपण काम एवढं केलंय. या ठाणे जिल्ह्यात, या कल्याण लोकसभा असेल, हा भिवंडी लोकसभा असेल, यामध्ये काम केलंय आपण. काम बोलतंय. तुम्ही एक तरी काम दाखवा, आम्ही शंभर कामं दाखवतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. मुद्दे नाहीत म्हणून टीका, आरोप, टोमणे, लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. परंतु काही मुद्दे येतात. मुंबई आपली ही आर्थिक राजधानी आहे, मग निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. एक जी काय कॅसेट आहे ती आता घासून गेलेली आहे. मराठी माणूस मुंबई बाहेर का फेकला गेला, तो आपल्याकडे आला इकडे अंबरनाथ, बदलापूर, वसई विरार, नाला सोपारा, याचं उत्तर दिलं पाहिजे. ते मुंबईमध्ये मी बोलेनच, परंतु मुंबई महानगरावर असलेला जो ताण आहे, जो भार आहे, तो ठाणे, कल्याण, डोंबिवली सारखी शहरं ताण कमी करतात. एका अर्थानं हे कल्याण मुंबईसाठी शॉक शॉक ॲब्झॉर्बर आहे. खऱ्या अर्थाने तसंच काम करतोय, कारण इथं लोक राहतात, नोकरीला मुंबईत जातात. कोविडमध्ये आपण पाहिलंय, कोविडमध्ये अनुभव घेतला आहे आणि म्हणून इथली लोकसंख्या वाढती आहे. वाढत्या लोकसंख्येसोबत समस्याही वाढतायत, गरजाही वाढतायत. त्याप्रमाणे त्या गरजा भागवण्याचं काम महायुती सरकार करतंय. आपण हे चित्र बदलतोय. आज मेट्रोची कामं सुरू आहेत. मेट्रोची देखील इथून आपला रवी कुठे गेला, इकडून सरळ जाणार होती, ती आपण इकडून घेतली आहे. बिर्ला कॉलेज मार्गे इकडचा सगळा भाग त्याच्यामध्ये कव्हर होतो आहे. आणि म्हणून मेट्रोचं जाळं या मुंबई एम एम आर मध्ये जाळं नेटवर्क तयार होत आहे. लोकांना आरामदायी प्रवास करण्यासाठी चांगले रस्ते, अनेक इथं उड्डाणपूल, रिंग रोड, बायपास, अनेक प्रकल्प आपण करतो आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, डबल नाही ट्रिपल इंजिनचा स्पीड आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणून पाच वर्षात कल्याण हे महाराष्ट्रातलं आघाडीचं शहर बनवायचं असेल तर महायुतीशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही.
स्मार्ट शहर म्हणून कल्याण शहराची नवी ओळख निर्माण करायची आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये ऐतिहासिक अशी विकास कामं आपल्याला करायची आहे. मी मगाशी म्हणालो, पत्रीपूल, railway flyover, ring road, city park झालाय, वडवली रेल्वे फ्लायओव्हर झाला, टिटवाळा दुर्गाडी फ्लायओव्हर झाला, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. कल्याण डोंबिवलीतल्या धोकादायक इमारती, अनधिकृत इमारतींसाठी आपण क्लस्टर डेव्हलपमेंट योजना आणली आहे. काही लोक म्हणत होते काय क्लस्टर कधी होणार? मी आपल्याला सांगतो, ठाण्यामध्ये पाच इमारती पंचवीस पंचवीस तीस तीस मजल्याच्या उभ्या राहिल्या. मुंबईमध्ये रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचं क्लस्टर सुरू झालंय. कल्याण डोंबिवलीत देखील धोकादायक इमारती ज्या आहेत या क्लस्टरच्या माध्यमातून पुनर्विकास होईल, त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर होईल, हक्काचं घर मिळेल, मालकी हक्काचं घर मिळेल, चांगलं घर मिळेल, ॲम्युनिटी मिळतील, सोयी सुविधा मिळतील. हे देखील महायुती करणार आहे. झोपडपट्टी मुक्त शहर निर्माण करण्याचं काम या ठिकाणी महायुतीने हातात घेतलेलं आहे. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये सुरुवात झाली आहे, कल्याण डोंबिवलीत देखील आवश्यकता आहे आणि म्हणून हे देखील काम होईल. रस्ते, उड्डाण पूल, उन्नत मार्ग, खाडी पूल या सगळ्या कामांचा धडाका सुरू आहे. ए पी एम सी मार्केटचा देखील विकास होईल. भिवंडी कल्याण शिळफाटा रस्त्याच्या रुंदीकरणाला वेग आलेला आहे. त्याचबरोबर आपला हा जो शिळफा हा रस्ता आहे ना आपला मानपाडा शिळफाटा रस्ता, तो देखील मगाशी मी सांगितलं, तिथे खालून रस्ता, वरून मेट्रो, खासदारांनी सुचवलं त्याच्यावरून रोड गेला पाहिजे, म्हणजे तिकडची देखील ट्रॅफिक मुक्त होईल. तीन लेअरचा प्रकल्प तिकडे होतोय, हे महायुतीमुळे शक्य आहे. महायुती काम करणारी आहे. अडीच वर्षाचा माझा मुख्यमंत्री पदाचा कारकीर्द आपण बघितली तर कमी काळात जास्तीचे निर्णय आपण घेतले. एक वर्षाचा आता देवेंद्रजींचा जी कारकीर्द आहे, आम्ही टीम म्हणून काम करतोय, या राज्याला पुढे नेतोय. आमचा अजेंडा विकासाचा आहे, आमचा अजेंडा खुर्चीचा नाही, आमचा अजेंडा सत्तेचा नाही. सर्वसामान्य माणसाचा विकास, या राज्याचा विकास आणि सर्व शहरांचा समतोल विकास झाला पाहिजे. सर्व शहरांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, नागरिकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, राहणीमान उंचावलं पाहिजे, यावर आम्ही फोकस केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक कामं आहेत, खासदारांनी देखील केलेले या कल्याण पश्चिममध्ये सॅटीसचा प्रकल्प आहे. त्याचबरोबर कल्याण रेल्वे स्थानकाचं रिमॉडेलिंगचं काम आहे, प्लॅटफॉर्म वाढतील. कल्याण पूर्वेला
कभी ऐसा कभी यहाँ हुआ है कि ठंड से किसी की मौत हुई हो?
हाँ, हो जाती है। ठंडी में किसी को मौत।
गाड्यांचे मार्ग मोकळे होतील, त्यामुळे देखील लोकांचा खोळंबा थांब. कितीही कामं यामध्ये खूप कामं आहेत. मेट्रोचे प्रकल्प आहेत, भिवंडी कल्याण शिळफाटा आहे, कांजूरमार्ग बदलापूर मेट्रो आहे. या सर्व कामांना महायुती सरकारच्या माध्यमातून पैसे कमी पडणार नाहीत अशा प्रकारची खात्री देखील मी आपल्याला देतो. त्याचबरोबर दावडीला टाटा टेक्नॉलॉजीचं स्किल सेंटर उभं राहत आहे. सात हजार विद्यार्थ्यांना रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ड्रोनचं ट्रेनिंग मिळेल. उद्योग व्यावसायिकांना इनोव्हेशन मार्गदर्शन आणि ट्रेनिंग मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, आपण Mumbai M M R M M आरसाठी काळू धरणाचा प्रकल्प हाती घेतला आहे. चारशे कोटी रुपये एम एम आर डीने इरिगेशन डिपार्टमेंटला फॉरेस्टला पैसे वर्ग करण्यासाठी दिलेत, त्याला देखील चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कारण शेवटी शहरं वाढत आहेत, वाढत्या शहरासाठी पाणी आवश्यक आहे, ड्रेनेजची सिस्टीम आवश्यक आहे, रस्ते आवश्यक आहेत. वाहतूक कोंडीतून मुक्त करण्यासाठी अनेक ठिकाणी आपल्याला बायपास करावे लागतील आणि त्याचं देखील रिंग रोडचं काम देखील सुरू आहे. आणि म्हणून वालधुनी नदीचं पुनर्जीवन, वालधुनी नदी प्रदूषित आहे ते दूर करणं, उल्हास नदीच्या पुनर्जीवनासाठी देखील या ठिकाणी महायुती प्रयत्नशील आहे. कोपर येथे आपण बुलेट ट्रेन मेट्रोची कनेक्टिव्हिटी करतोय. विरार अलिबाग मल्टीमॉडल रस्ता आणि त्याच्या स्परमुळे कल्याणची उर्वरित महाराष्ट्रासाठी कनेक्टिव्हिटी देखील मिळणार आहे. कल्याण लातूर हा रस्ता सुद्धा होतो आहे. आणि ठाण्यात सॉरी खिडकाळी आपल्या बाजूलाच आहे, I C टीच्या धर्तीवर केमिकल इन्स्टिट्यूट आणि हायब्रिड युनिव्हर्सिटी देखील होती आहे. काय काय होणार आहे या ठिकाणी, तरुणांना रोजगार, मोठ्या संधी उपलब्ध होतील. आणि म्हणूनच कल्याण डोंबिवली फक्त स्मार्ट नाही तर हॅप्पी आनंदी सिटी करायचं आहे आपल्याला, आनंदी शहर करायचं आहे. यासाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे. हे I T hub होईल. इथला कष्टकरी सर्वसामान्य वर्ग जो आहे ही शहराची खरी ताकद आहे. आणि खऱ्या अर्थाने कल्याण ही ऐतिहासिक नगरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमाराची सुरुवात तिथं सुरू झाली, त्याचं स्मारक देखील आपण तिथं केलं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी किती होती आपण या आरमारावरून समजू शकतो. आणि म्हणून काही लोक विचारतात, काय केलं काय केलं ते सांगा. अरे डोळे उघडून बघा, डोळे फाडून बघा, कल्याण डोंबिवली या कल्याण लोकसभा या विभागामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचा विकास बघा, पूर्वीचं कल्याण डोंबिवली बघा, आताचं कल्याण डोंबिवली बघा. आणि म्हणून ही अशीच घोडदौड आपल्याला सुरू ठेवायची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की काही लोक टीका करत असतात, त्यांना टीका करू द्या, परंतु मी एवढंच सांगेन, ईस्ट या वेस्ट, कल्याण झालं बेस्ट, कल्याण अजून करूया बेस्ट. आणि जनता कुणाला मतदान करते? घरी बसणाऱ्याला, लोकांमध्ये जाणाऱ्याला, लोकांच्या समस्या सोडवणाऱ्यांना, लोकांना न्याय देणाऱ्या लोकांच्या पाठीशी जनता उभी राहते. आणि म्हणूनच या विधानसभेत आपल्याला त्याची प्रचिती आली. दोनशे बत्तीस जागा या विधानसभेत आमच्या लाडक्या बहीण भावांनी जो चमत्कार केला त्यामुळे दोनशे बत्तीस जागा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आल्या. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की लाडकी बहीण योजना जी केलेली आहे ती काही लोक अफवा पसरवतात. मी पुन्हा एकदा सांगतो, ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन, कमळासमोरचं बटन दाबून या ठिकाणी शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा, कोणी किती युत्या आघाड्या केल्या तरी सुद्धा आम्हाला आमच्या कामावर विश्वास आहे. जे काम केलंय, जो विकास केलाय, याची पोच पावती जनता पंधरा तारखेला दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की कोणी किती करू द्या दावेदारी, कोणी किती करू द्या दावेदारी, महायुतीत जिंकणार कल्याणची सुभेदारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. नक्की.
थांबलेले प्रोजेक्ट शासन निर्णय घेऊन म्हाडा त्याचा स्वतः पुनर्विकास करण्याचं धोरण जे आहे ते आपण घेतलेलं आहे बाळा रवी, ते धोरण आपण घेतलेलं आहे. जे रखडलेले प्रकल्प आहेत ते प्रकल्प S R A, MHADA, M M R D A, CIDCO, M I D C, B या सर्व माध्यमातून होते आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा तारखेला या कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच साहेब, हे होणार आणि काही पक्षप्रवेश आज या.